अजित पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये मोठा धक्का बघायला मिळतोय. चार नेते कार्यकर्त्यांसह शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांच्यासह शहराध्यक्ष अजित गव्हाणे हे साथ सोडणार आहेत. मोदी बागेमध्ये शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश पार पडतोय. पुण्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मोठं खिंडार बघायला मिळत आहे.
अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष माननीय अजित भाऊ गव्हाणे व त्यांच्यासहित 20 नगरसेवक आता प्रवेश करत आहेत. ही फक्त आता झाकी आहे, पिक्चर अजून बाकी आहे. येणाऱ्या 20 जुलैला तुम्हालाही दिसेल अजून कोण कोण प्रवेश ह्याच्यामध्ये करत आहे. आज 11 वाजता साहेबांच्या उपस्थितीमध्ये हे 20 नगरसेवक आपल्या पक्षप्रवेश या ठिकाणी माननीय पवार साहेबांच्या उपस्थितीत करत आहेत. या 20 जुलैला खूप मोठा प्रवेश अजून होणार आहे. म्हणूनच मी म्हटलं हे तो अभी झाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे. मी जसं मागे सांगितलं 90% अजित पवार गटाचे नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत. त्याच पद्धतीने भाजपचे 10 नगरसेवक माझ्या संपर्कामध्ये आहे. त्या 20 जुलैला आपल्याला त्याची प्रचिती येईल.
काल आम्ही एक भूमिका घेतली. मी माझ्या शहर अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. माझ्याबरोबर राहुल भोसले, पंकज भालेकर आणि यश राणे आम्ही चौघांनी त्या ठिकाणी राजीनामा दिला. आम्ही काही दिवसापूर्वी आदरणीय पवार साहेबांना त्या ठिकाणी भेटलो होतो आणि आमची भूमिका त्या ठिकाणी साहेबांपुढे मांडली होती. आजही आम्ही पवार साहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी त्या ठिकाणी जाणार आहोत आणि पवार साहेब ज्या पद्धतीने पुढची दिशा देतील त्याप्रमाणे आम्ही सर्वजण काम करणार आहोत.
एक मेसेज व्हायरल होतो, त्यामध्ये तुम्ही आजच प्रवेश करणार असल्याचे सांगितले. सोबत किती जण आहेत?
नाही, सोबत सर्वच आहेत. भोसरी विधानसभेमधले सगळेच आजी माजी नगरसेवक आणि सगळे पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते हे आमच्या सोबत आहेत.
मला असं वाटतं पक्षामध्ये अनेक अनुभव प्रत्येकाला येत असतात आणि आम्ही अनेक वर्ष विकास आणि आमची वैचारिक बैठक ह्याच्यात कधीच गल्लत केली नाही. आमची एक वैचारिक बैठक आहे आणि विकासासाठी गेले 60 वर्ष सातत्याने आदरणीय पवारसाहेब महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात कार्यरत आहेत आणि त्यांच्या नेतृत्वावर फक्त आमचाही विश्वास तर आहेच, सामान्य मायबाप जनतेने तर साथ दिलीच आहे, आशीर्वाद दिलेला आहे, पण काही विरोधकही आज आदरणीय पवारसाहेबांकडेच अपेक्षेने बघतात. ह्याच्यातच सगळ्या प्रश्नांची उत्तर आहे.